मायबाप कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर अन्याय करणाऱ्या भाजपला लोकसभा निवडणुकीत धडा शिकवून मोदींचं गर्वहरण करण्याचं काम बळीराजाने परंतु सरकारने कांद्याच्या बाबतीत कुठल्याही ठोस भूमिका घेण्याऐवजी मोदी शेतकरी विरोधीच निर्णय घेतले कांदा उत्पादकांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारने नाफेड व एन सी सी एफ या दोन संस्थांमार्फत राज्यात एकशे पंचावन्न केंद्रांवर कांदा खरेदी सुरू केली जिल्ह्याच्या ठिकाणी नाफेडद्वारे कांद्याचे रोजचे विक्री दर ठरविले जात होते मात्र पुढे वाणिज्य मंत्रालयाकडून आठवडाभरासाठी कांद्याचे दर ठरवून देण्यात आले परंतु बाजार समित्यांच्या तुलनेत सुमारे पाचशे रुपये कमी दराने कांदा या केंद्रांवर खरेदी होत असल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून रोष व्यक्त करण्यात येतो आहे वाणिज्य मंत्रालयाकडून कांद्याला आठवडाभरापासून दोन रुपये दर दिला जातो तर बाजार समितीत हाच दर दोन हजार सहाशे ते दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल दराने दिला जात आहे या संदर्भात डोका म्हणजे डिपार्टमेंट ऑफ कन्झ्युमर अफेअर्स हा विभाग आठवड्याला कांद्याचा दर ठरवणार आहे डोकाने ठरवून दिलेल्या दराने नाफेड कांदा खरेदी करणार मात्र डोका ही दर ठरवण्याची व्यवस्था ही वेळखाऊ असल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्याचं चो चोहो बाजूने मरण करण्याचं काम मोदी सरकारने केलेलं आहे त्यामुळे लोकसभेप्रमाणे आता विधानसभेतही राज्यातील महायुतीला कांदा उत्पादक आपल्या मतदानातून धडा शिकवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही हे मात्र नक्की